हे बघा, मी चक्का बांधून ठेवला होता. तुम्हाला वाटेल तुम्ही विकत पण आणू शकता. बघा, चक्का इथे इथे टाकलाय आता गंजामध्ये. आता छान असं चाळून वगैरे घ्यायची काही गरज नाही आहे. हे बघा, हातानेच असं छान असं चोपडं चोपडं करून घ्यायचं, चाळून वगैरे घ्यायची काही गरज नाही, अलगद होते. आता याच्यामध्ये टाकायची आपल्याला साखर. जेवढा आपण चक्का घेतलाय तेवढंच आपल्याला साखर घ्यायची आहे. जर अडीचशे ग्राम चक्का असेल तर अडीचशे ग्राम पिठी साखर घ्यायची आहे. पिठी साखर टाकली आहे मी इथे. आता बघा, साखर आणि दही म्हणजे छान चक्का असा मिक्स केलाय मी. तुम्ही एकदा हे फूड प्रोसेसरला किंवा मिक्सरला असं फिरून घेऊ शकता. बघा, छान असं फेटून झालंय आणि चोपडं गर झालंय. आता टाकूयात आपण आंब्याचं गर. मी दोन आंबे त्याचा पल्प काढून मिक्सरला फिरवून घेतलाय. आता हे याच्यामध्ये टाकायचं. आपल्याला किती हवंय त्याच्यानुसार. बघा, मी पूर्ण आंब्याचा गर टाकलाय इथे, तुम्ही बघू शकता. mango shrikhand म्हणजे Aamrkhand आता तयार आहे. आता आपल्याला हे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवावं लागेल. चला तर मग आता प्लेटिंग करायची बाळी. मी आता हे एका बाउलमध्ये काढून घेतलंय पूर्ण. आता याच्या पण याच्यावर आपण सजवून घेऊया थोडंसं. बघा, आता मनुके टाकते.
काजू बदाम टाकायचा, थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकतीये, हा छान दिसावं बा म्हणून. आणि हे आंब्याच्या फोडी बारीक करून घेतल्या आहे, ह्या टाकायच्या. आता बदाम असे टाक. चला तर मग आता सगळं झालंय, गार्निश झालाय, प्लेटिंग झाली आहे. आता मग याला सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूया आपण. नंतर सेट झाल्यावर मग दाखवते. हे बघा, आपला Aamrkhand बनवून बनवून तयार झालेला आहे, सेट झालेला आहे छान. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.